सोलापुरात बंजारा समाजाचा भव्य मोर्चा, एसटी आरक्षणासाठी जोरदार मागणी. निजामकालीन हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी एसटी म्हणून उल्लेख असल्याने त्या गॅझेटच्या आधारे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे, अशी मागणी आता आक्रमक होत चालली आहे. याचे पडसाद बुधवारी सोलापूरमध्ये उमटले. सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील बंजारा समाजाच्या तब्बल 10,000हून अधिक बांधवांनी भव्य मोर्चा काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पुतळ्यास अभिवादन करून मोर्चा जिल्हा परिषदेच्या मोर्चा गेटवर संपन्न झाला. पारंपरिक वेशभूषा आणि संस्कृतीचे दर्शन घडत समाज बांधवांनी मोर्चात सहभाग होत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सकल बंजारा समाजाच्या वतीने प्रकाश राठोड यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन करत हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातील आरक्षण तातडीने मंजूर करावे, अशी ठाम मागणी केली. विशेष म्हणजे या मोर्चात महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दलाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष दशरथ चव्हाण, नेहरू राठोड, शक्ती चव्हाण, विठोबा राठोड, नितीन राठोड, बबलू जाधव, ज्ञानेश्वर पवार, सागर चव्हाण, सागर राठोड, गांधी जाधव, शिवानंद राठोड, रवी पवार, उमेश चव्हाण यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बंजारा समाजाचा हा आंदोलनात्मक मोर्चा राज्य सरकारवर दबाव आणणारा ठरला असून येत्या काळात या मागणीची दखल सरकार घेणार का, याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
मी दशरथ चव्हाण. आज जो हैदराबाद गॅझेटमध्ये जो एसटी आरक्षण आम्हाला जो हवं आहे, त्याच्यामुळे आज आंदोलन हजारो संख्येने काढण्यात आलेले आहे आणि सरकारला एवढी आमची विनंती आहे, ही मागणी आमची पूर्ण करावं, नाहीतर ही मागणी नाही पूर्ण केली तर मुंबईला मोर्चा धडकणार आहे. पूर्ण महाराष्ट्र बंजारा समाज एकत्र होऊन. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत ही लढा आमचं चालू राहणार आहे.
आम्हाला फक्त एसटी आरक्षण भेटण्यासाठी आम्ही हा महामोर्चा मोठ्या प्रमाणात आम्ही वेगवेगळ्या तांड्यातून घेतलेला आहात आणि आम्हाला फक्त शासनाकडनं किंवा सरकारकडनं आम्हाला एसटी आरक्षण भेटलं पाहिजे, ही आमचं कळकळीची विनंती आहे. शेवटपर्यंत आम्ही पाऊल असंच चढत जाऊ.